शेतकऱ्याच्या घरी दुसऱ्यांदा शेळ्यांची चोरी, सेवाग्राम पोलीस स्टेशनला तक्रार. चोरटे पांढऱ्या रंगाच्या ओमनी कारने करतात शेळ्यांची चोरी. वर्धा जिल्ह्यातील शेतकरी महिंद्रा बोबडे वय पंचेचाळीस वर्ष दिंदोडा मदनी शेतीला जोडधंदा म्हणून शेळी पालन करीत असतात. मागील हिवाळ्याच्या दिवसात सदर शेतकऱ्याच्या घरून दोन शेळ्या चोरीला गेल्या होत्या. आधीच नापिकी शेतीमालाला कमी दरात भाव यामुळे पुरते कंबरडे मोडलेला शेतकरी सोबतच पुन्हा एकदा दुसऱ्यांदा पाच शेळ्यांची चोरी झाल्यामुळे आता हा शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. सदर घटना ही गुरुवार दिनांक तीन एप्रिलच्या मध्यरात्री दोनच्या सुमारास घडली आहे. चोरांचा हैदोस तर गुन्हेगारांना पोलिसांचा धाक भीती दिसत नाही, कारण शेतकऱ्यांचं घर मदनी ते शेलू मार्गाच्या बाजूलाच आहे. रात्री बाहेरील हालचालीची चुणक लागताच शेतकरी झोपेतून जागा झाला. तोवर चोरट्यांनी पाच शेळ्या पांढऱ्या रंगाच्या ओमनी कारमध्ये टाकून मदनी गावाच्या दिशेने पसार झालेत. त्यांचा दुचाकीने पाठलाग करून सुद्धा त्यांना पकडण्याचा प्रयत्न निष्फळ ठरलाय. सदर घटनेची तक्रार नजीकच्या सेवाग्राम पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पोलिसांनी पंचनामा करून घटनेची नोंद घेऊन पुढील तपास पोलीस अधिकारी खाडे करीत आहे. सेवाग्राम पोलीस हद्दीत अशा घटना वारंवार होताना दिसत आहे. त्यावर पोलीस प्रशासनाकडून चांगला बंदोबस्त करण्यात यावा, तसेच चोरांचा लवकरात लवकर शोध घेऊन सामान्य माणसाला आर्थिक त्रासातून मुक्तता करावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होत आहे. Bureau reporter Harshali Satghare, Navswarajya news, उपजिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.